बडोदरा जेएनपीटी महामार्गाचं काम सध्या महाराष्ट्रात प्रगतीपथावर आहे. हा महामार्ग बदलापूरमधून जात असून त्यामुळे भविष्यात बदलापूरला थेट पनवेल आणि जेएनपीटी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. जानेवारी 2025 पर्यंत या बोगद्याचं काम पूर्ण होईल, तर जून 2025 पर्यंत या संपूर्ण रस्त्याचं काम पूर्ण होऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. असं असलं तरी सध्या हाच महामार्ग बदलापूरकरांसाठी धोक्याचा ठरतोय. या मागचं कारण असं की बदलापुरातील उल्हास नदीच्या पात्रात भराव टाकून या नदीमध्ये थेट पिलर उभारण्यात येतोय. हे पिलर टाकण्यासाठी 40 ते 50 फूट खोल भराव टाकण्यात येतोय. सध्या हे काम बदलापुरात चामटोली येथे सुरू आहे आणि प्रत्येक वर्षी चामटोली व इतर आजूबाजूच्या गावांमध्ये पावसाच्या पाण्यामुळे महापूर येतो. त्यात सदर ठेकेदारानं उल्हास नदीतच मातीचा भराव टाकल्यामुळे पुढील भविष्यात या सगळ्या गावांमध्ये म्हणजेच गोरेगाव, वांगणीपासून कर्जतपर्यंतच्या अनेक गावांमधील नागरिकांना पुराचा मोठा धोका निर्माण होतोय. थेट नदी बुजवत असल्यामुळे काही पर्यावरण प्रेमींनीही यावर आक्षेप घेतला आहे. यामध्ये ग्रामस्थ धनाजी इरमाळी आणि पर्यावरण प्रेमी नंदकुमार पवार यांनी या संदर्भात प्रशासनाला मेल करून नदीमधील भराव काढण्याची मागणी केली आहे.
उल्हास नदीमध्ये ह्या बडोदरा हायवाल्यांनी जे मातीचा भराव केलेला आहे त्या भराव्यामुळं रेल्वे ट्रॅक आणि रस्ता, पुण्याकडे जाणारा रस्ता आणि गावं ही पूर्ण पाण्याखाली येतील. त्यामुळे आता यांनी जो भराव टाकला आहे तो हा भराव नदीच्या पात्रामध्ये पूर्णच्या पूर्ण अर्धे 80% नदीचा पात्रात त्यांनी भराव टाकलेला आहे. आणि तो भरावाचा आता ते कसं काय परत बाहेर काढणार, जर त्यांनी तो वेळीच काढला नाही तर ते पाणी पूर्ण ट्रॅक आणि रस्ता पुण्याकडे जाणारा हा पूर्ण बंद होईल पावसाच्या आधी. आता यांनी पावसाच्या आधी हा पूर्ण भराव काढावा ही आमची मागणी आहे. याच्या आधी परिस्थिती अशी होती का 2005 साली 2019ला हा 21ला पूर आला होता. कारण या आता तर त्यांनी भराव टाकला आहे, जर का भराव जर यांनी वेळीच काढला नाही तर त्या वेळी सारखी परिस्थिती उद्भवू शकते आणि रस्ता बंद होऊ शकतो.
मी नंदकुमार पवार, वनशक्ती या सामाजिक संस्थेतून मुंबईहून इथे आलेलो आहे. आपण आज बघतोय की मुंबई वडोदरा हायवेचं काम इथे सुरू आहे. नदीपात्रामध्ये उल्हास नदीच्या आणि प्रचंड भराव टाकला जात आहे. तर आम्हाला या अनुषंगाने हे विचारावंसं वाटतं की भरावाची परवानगी दिली कोणी? जर कलेक्टरने दिली असेल, ठाणे कलेक्टरने दिली असेल, MPCB असतील किंवा स्थानिक प्रशासन असेल, त्यांना आमचं एवढं मागणं आणि सांगणं आहे की टाकलेला भराव तुम्ही त्वरित काढावा. कारण हा एरिया तसा नॅचरल सकल भाग आहे, लो लाईन आहे, तिथे ऑलरेडी पूर यायला लागलेले आहेत. आणि या अनुषंगाने हा जर भराव काढला गेला नाही तर आजूबाजूची गावं डेफिनेटली डुबतील आणि जिम्मेदारी कोणाची असेल तर जिम्मेदारी कोण घेईल?
आणि एक गोष्ट पर्यावरणाचा अँगलने सांगतोय की नदीपात्रामध्ये, नैसर्गिक नदीपात्रामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट तुम्ही राबवू शकत नाही. याचे दुरागामी परिणाम आजूबाजूच्या वस्त्यांवर होतात आणि पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत ते दूषित आणि बाधित होता कामा नये.
तर तुम्ही कोणाला तक्रार केली या संदर्भात आणि पुढची काय मागणी आहे?
हो, या संदर्भात आम्ही कलेक्टरना व्हॉट्सअपने आणि MPCBना व्हॉट्सअपने तक्रार केलेली आहे. आमचे वनशक्तीचे डायरेक्टर श्री स्टॅलिन दयानंद साहेबांनी. आता आम्ही लेखी तक्रार करणार आहोत आणि रिस्टोरेशन हे प्रोजेक्ट कधी कंप्लीट होईल, त्याच्यानंतर रिस्टोरेशन कधी होईल आणि किती माती काढली जाईल याच्या सर्व डिटेल्स आम्ही घेऊन पुढची कारवाई करू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.